तर आज आपला व्हिडिओ असणार आहे 38 साईज प्रिन्सेस कट ब्लाउज. तर आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर उंची आहे 15 इंच, त्यामध्ये 1 इंच प्लस करून 16 इंच मी कागद कापून घेतलेला आहे. तर समानच आहे दोन्ही बाजूनी 16 इंच. तर आता आपल्याला पाठचा गळा आहे 10 इंच. आता गळ्याच्या उंचीनुसार आपल्याला शोल्डर घ्यावी लागते. तर पाठचा गळा आहे 10 इंच तर आणि शोल्डर आहे 14 इंच. तर 14 मधले आपल्याला किती कमी करायचे, 10 इंच गळा असल्यावर किती कमी करायचे ते बघा. 10 इंच गळा आहे तर 14चे निम्मे 7. आता 7 मधून सरळ सरळ 2 इंच वजा करायचे. 14 भागिले 2 बरोबर 7, 7 वजा 2 बरोबर 5. 5 इंचाची आपली शोल्डर राहणार आहे. थोड्या अंतरावर 5 इंचावर अजून एक खूण करून घ्यायची आणि ती रेघ ओढून घ्यायची अशी. आता आपल्याला 36 इंच छातीसाठी मुंड्याची उंची घ्यायची आहे 6 इंच. 6 इंच. अजून थोड्या अंतरावर पण 6 इंचावर एक खूण करून घेऊया आणि असा हा बॉक्स तयार करूया असा. आता बघा, आपल्याला या रेघेवर छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर 38 इंच फुल बस्ट आहे आणि 36 इंच अप्पर चेस्ट आहे. तर पाठीमागचा भाग नेहमी अप्पर चेस्टच्या मापाने कापायचा असतो. तर बघा आता 36 इंच त्याचा चौथा भाग 9 इंच, तर 9 आले. 9 मधून आपल्याला पाव इंच कमी करायचे, कारण 10 इंच गळा खोल आहे. तर आपल्याला पाव इंच कमी करून 8.75 वर खून करायचे आणि तिथून पुढे आपल्याला 1.5 इंचाचं मार्जिन द्यायचं आहे. हे बघा असं. आता आपली कंबर हे आहे 36 इंच, 14 इंच शोल्डर, कंबर आहे आपली 29 इंच. तर 29 इंचाचा चौथा भाग होतो 7.25. तर 7.25 मध्ये 1 इंच टक्सचा मिळून झाले 8.25. तर 8.25 वर आपण एक खून करून घ्यायची, अशी खून करून घ्यायची. त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच मार्जिन द्यायचं आहे आणि मग ही आपल्याला अशी रेघ ओढून घ्यायची.
आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे, तर मुंड्याचा आकार इथून आपल्याला 1.25 इंच आणि इथून टेप अर्धा करून घ्यायचा आणि खून करून घ्यायची. आता आपल्याला हा पॉइंट, हा पॉइंट आणि हा पॉइंट आपल्याला मिळवायचा आहे, असा असा इथंपर्यंत, आणि इथून असं खाली उतरायचं. हे बघा, तर आपला मुंडा किती आहे 16, 16चे निम्मे 8. तर टीपमध्ये आपल्याला एवढं जाणार आहे शोल्डर आणि बाही जॉईनिंग करताना एवढं जाणार आहे मार्जिन. तर इथून आपल्याला टेप लावून मोजायचं, सेम अंतर ठेवते बघा, असा गोल फिरवायचा टेप आणि बघायचं. तर आपला हा भरतोय 8.75ला 1 इंच कमी, तर जास्त होतोय. मग आपल्याला किती अर्धा इंच वर घेतलं पाहिजे. मग अर्धा इंच मुंड्याची लाईन आपण वर घ्यायची. आता इथून आपल्याला 1.25 इंच घ्यायचं आणि परत याचा अर्धा करायचा, 5.5चा अर्धा. आणि हे 3 डॉट आता आपण मिळवून बघूयात. आपला 8 इंच मुंडा भरतोय का ते बघायचं. परफेक्ट 8.1 इंच मुंडा भरला तर आपला हा मुंडा एकदम योग्य आहे. मग आपण तो असा डार्क करायचा, असा हे या पद्धतीने. आता आपल्याला इथून 2 इंचाचीच पट्टी हवी, त्या कस्टमरला शोल्डर पट्टी 2 इंचाची हवी. त्यामध्ये आपल्याला मार्जिन लागणार आहे 0.75 इंच, म्हणून 2.75 वर खून करून घ्यायची, म्हणजे तयार ही 2 इंचाची राहणार. एवढं जाणार शिलाईला, इथं गळा जोडायला मध्ये बघा 2 इंच बरोबर उरणार आहे, हे 2 इंच अंतर पट्टीचं उरणार. तर इथून आपल्याला गळ्याची उंची 10 इंच. आता बघा इथे किती उरली गळा रुंदी 2.25, तर इथे आपण घ्यायचंय 3.5.
अशी. आणि ही आपल्याला मग अशी लाईन ओढून घ्यायची आहे. आता याचा बरोबर अर्धा करायचा गळ्याचा, 5 इंच, आणि इथून आपल्याला हा राऊंड असा द्यायचा. असं हा झाला पाठीचा गळा. आणि
दीदी, ऋतू, ब्लाऊजची उंची जास्त तर नाही ना होणार आहे?
या ब्लाउजांची उंची बघ ना, बुटकी आहे ना ती,
तू विचारलंस का तिला विशाखाला? मापासाठी दिलंय का तिने ते?
14 तर 15 घेऊया. हां, 1 इंच कमी करूया, माझ्या मते ही उंची जास्त होती. चला तर आता ही उंची 1 इंच कट करून टाकूया.
ए रुपिका, ए बाई, त्याच्यात काय पडलेलं बी करून घे ना.
आ
ते पल्लवीला फोन कर, येऊन घेऊन जाऊ लय रडायला लागले ते.
कोण, माऊली का?
हा ना, ते काय झोप म्हणली, झोपा ना कर म्हणा, तिकडे जा, वरच्या घरी जा म्हणली, जाय ना, उगी फोन करून सांग, रडायला लागले ते.
तिथंच बसतोय, बसलाय का?
तिचा कुठं नंबर आहे?
पल्लवीचा त्यांचा नाही, वहिनीला सांगते ना, ते परत ओरडतील त्याला.
फोन करून तिला पल्लवीचं नाही,
मम्मी नाही ना नंबर?
नाही
तिचा नंबर नाही.
चंदाला फोन करून सांग म्हणा, पल्लवीला येऊन ने म्हणा, ते आमचं काय बी ऐका ना बी.
माऊली
किती बी सांगलेलं माऊली झोप तर म्हणाले ना तर पल्लवीकडे तर जा म्हणाले, पल्लवीकडे तर जा म्हणाले, तर
रडतोय कशाला? त्यांना सांगितलं तर त्यांना राग येईल ग, त्याला जास्त आला.
नाही उचललं
मम्मी, तुम्ही कसं मध्ये बघितलं ना.
आता आपल्याला गळा आपला खोल आहे 10 इंच, म्हणून या बाजूने अर्धा इंच कमी करायची, शोल्डर डाऊन करायची. इकडून करतात पण गळा खोल असेल तेव्हा या साईडने, गळ्याच्या साईडने करायची. त्याने अजिबात गळा शोल्डर उतरत नाही. असा डाऊन केल्यानंतर डीप गळ्याला असा डाऊन करायचा.
आता हे मी कटिंग कापून घेते. इथे आपण ही शोल्डर 5, तर इथं पण 5 करून घेतला अंतर, पण इथे आपल्याला डीप गळा असेल तेव्हा बाहेर अर्धा इंच रेग ओढायची असते, बाहेर अर्धा इंच मुंड्याची लाईन घ्यायची असते, ती मी घेतलेली आहे नंतर. आणि मग तिथून हा मुंड्याचा आकार दिलेला आहे आणि हा मुंडा बघा बरोबर तेवढाच बसणार आहे, काही कमी जास्त नाही. हे बघा 8 इंच. या पद्धतीत आपले हे पाठीमागच्या भागाचं कटिंग झालेलं आहे, ते आपण कापून घेऊया. आता आपल्याला टक्स मारायची, तर बरोबर हा असा फोल्ड करायचा कागद, असा मध्य काढायचा आणि इथून 4 इंच, 4 इंचावर टक्स द्यायचा. आता 1 इंच आपण टक्ससाठी सोडलं होतं, तर अर्ध्या इंचावर आणि इकडे अर्धा इंच असा टक्स मारून घ्यायचा. आता बघा इकडे आपल्याला 0.75 इंच कमी करायची आहे ही पट्टी, कारण जास्त उंची इथं जास्त उंची ठेवायची नाही, जास्त उंची ठेवली तर इथं चुन्या पडतात.
इकडे ये, तुला दाखवते बाकी मामा सगळं दाखवते. मी आवाज देते, थांब थांब थांब, आवाज देते शैल्याला, थांब थांब, मी शैल्याला आवाज देते. आई आली, आई.
आणि आपण हा टक्स मारल्यानंतर हे ॲटोमॅटिकली, तुम्ही म्हणाल हे तिरकं झालं तर तिरकं होत नाही, तर टक्स मारल्यानंतर हे ॲटोमॅटिकली आपलं सरळ होतं. हे बघ
शेजारचं डॉक्टरचं हे घे.
बरोबर हे रेषेत बसलं, हे एवढे एक्स्ट्रा कापड आहे
गाडी मी पाठवते बाहेर.
या पद्धतीत.
मामा आले. मामा संग जाशील, मामा
हे बंद कर दे, हे बंद कर, सगळ्यांचा यात आवाज जाते. आता आपल्याला प्रिन्स कटचा पुढचा भाग कट करायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला प्रिन्स कटसाठी इथे पाठीमागं हुक लावायचे, तर इथंच मार्जिन ठेवायला पाहिजे होतं हुक आहे पट्टीचं, पण मी ते आता कटिंगच्या वेळी घेते. याला आपण आता समोरच्या बाजूला बरोबरीनं कट करूयात. मी ब्लाऊज कटिंगच्या वेळी इथं मार्जिन ठेवते, पण तुम्हाला जर पाठीच्या ब्लाऊजला जर हुक लावायचे असतील पाठीच्या भागाला, तर तुम्हाला इथं पाव इंचाचं किंवा अर्ध्या इंचाचं मार्जिन पट्टी ठेवायची, मार्जिन ठेवायची इथून पुढं.
तर आता पुढचा भाग कटिंग करण्यासाठी जसा आहे तसा मी ब्लाऊज पाठीचा भाग ठेवून आखून घेते. असं.
हे बाबा घेऊन सांगते या
आता आपल्याला पुढचा गळा आहे 8 इंच.
दादाला अगोदर घेऊन सांगते या शैलला थोडं झोपाय म्हणा आणि शैलला झोपायचं आले थांबा एक आणि
तर इथं आपण क्रॉस घेतलेला आहे म्हणून इथून सरळ करून घेतली ही पट्टी आणि तिथून आपल्याला 8 इंचाचा गळा टाकायचा आहे आणि इथे गळ्याची रुंदी 2.5 इंच ठेवायची आहे.
वरी शेजारच्या साईडला मामा वरच्या घरातून
मागच्या गळ्यासारखी इथे जास्त रुंदी घ्यायची नाही, इथे 2.5 वरच ठेवायची.
या या या
या पद्धतीत असा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि पुढे गळ्याला आपल्याला पानाची डिझाईन देऊया.
पोरगं पडायचं सोडून.
पान गळाच ठेवूया ना पुढं. तर इथे आपल्याला थोड्या अंतरावर जरा बाहेर गेलं पाहिजे तर तो पानाचा डिझाईन छान दिसेल. अर्धा इंच बाहेर जाऊया असं आणि ही डिझाईन असा असा ठेवूया. या आकाराचा आपण पुढे आकार गळ्याला दिलेला आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे बस्ट पॉइंट. तर बस्ट पॉइंट हा छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच. तर छाती आहे 38 इंच 9.5, त्यामध्ये 1.5 घेतला तर 11 इंचावर आपल्याला ही सरळ रेष देऊन घ्यायची.
अशी. आता या रेघेवर आपल्याला बस्टचा पॉइंट द्यायचा आहे. तर बस्टचा पॉइंट कसा द्यायचा, तर छातीचा 10वा भाग, तर 38चा 10वा भाग येतो 3.8, म्हणजे किती येणार आहे 3.75. हे बघा इथं 3.75 वर मी खून करून घेतली. आता इथे 3.75, तर इथं थोडं कमी द्यायचं अंतर, 3 वर द्यायचं, म्हणजे तिरकस. आणि ही तिरपी रेघ अर्धा इंच जरी घेतलं तरी चालेल. आता इथं 3.75 आहे तर इथं आपण 3.25 घेऊया. हे बघा 3.25 वर खून केली आणि ही रेघ आपण सरळ ओढली अशी अशी. आता आपल्याला इथून पुढे पफ द्यायचा आहे, प्रिन्स कटसाठी पफ काढायचा आहे. तर तो पफ 2.5, 2.75 किंवा 3, जसा तुमचा छातीचा आकार असेल त्या पद्धतीत पफ द्यायचा. मी 2.75 वर देते, मध्यम साईजचा आकार आहे. आणि ही रेघ अशी ओढून घेणार आहे अशी. आता याचा अर्धा करायचा आणि परत याचा अर्धा करायचा आणि हाच अर्धा इथं पण करून घ्यायचा. असे ह्या रेघेचे 1 2 3 4 4 भाग करून घ्यायचे. आणि आता ही पहिली जी खूण आहे तिथे अर्धा इंच बाहेर, नंतर ही वरून पहिली जी आहे तिथे अर्धा इंच किंवा पाव इंच आतमध्ये. आता आपल्याला कसं जायचंय, हा डॉट, हा डॉट, हा एक, हा एक आणि हा एक असा मिळून आपल्याला आकार तयार करायचा आहे. असा हा जरा जास्त होतोय अर्धा इंच, आपण इथं पण पाव इंचच घेऊया असा. आता असा मिळून असा इथं तयार करायचा असं. हे बघ. आता आपल्याला इथली रेघ ओढून घेऊयात पहिली. आता इथून हा पाठीचा मुंडा आहे, तर पुढच्या भागाला अर्धा इंच आतमध्ये मुंड्याची लाईन घ्यायची असते. आणि इथून जो कोपरा भेटला आपल्याला नवीन, त्या कोपऱ्यातून 1 इंच असं 1 इंच आपल्याला आकार द्यायचा आहे.
असा. आणि आता ही बघा सरळ रेघ अशी ओढून घ्यायची. इथून वर 1 इंचवर जॉईन झाली पाहिजे अशी. तर मी अशी ही रेघ ओढून घेते. आता आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. इथे पण आपल्याला 8 घ्यायचा आहे आणि जो उरलाय तो या टक्समध्ये आपल्याला टाकायचा. आता इथं 8 इथं येतंय, तर तिथून पुढं अर्धा आणि 1, तर अर्धा आणि 1, अर्धा आणि 1, हे बघा याचा आपल्याला हा असा असा आकार द्यायचा आहे. तर अर्धा आणि 1 आपल्याला इथं जोडण्यातच जाणार आहे.
ए ऋतिका, फोन केली का त्यांना?
हा काकू, हा त्यांनी उचलला नाही.
ए बाया, पोरगा लाईट बंद झाली की का?
4 इंच इथं आहे, तर इथून 4 इंच.
बघा की आता काय करणार, आता आपण तरी काय करणार ना, काय करणार आपण तरी.
मग वरती जा ना मावशीकडं, तिची आजी बी आहे.
बघा की ते बोलतच नाही ना, काय आवाज टाकला तरी.
अरे काका झोपला ना, म्हणजे एक बसून डास पडले ना, ते बरोबर सगळ्या
हा
ते रडलाय. लक्ष्मी काय कुठे आहे? दार लावला दोन ऐका ना माऊली, ना माऊली लय रडीला इकडं पण.
रडून काय होणार आहे,
आता आया तिची मम्मीची आया पल्लवी तिथे जाऊन झोपा कोण येणार? रडले का उडले
रडतोय कशाला.
तर आता आपली कंबर आहे
काकूची भाषा कधी ऐकतंय?
मम्मी मगाशी नाही का इथंच होता की तो बसलेला, तिथं घरी जाऊन का रडायला लागलाय काय माहिती,
7.25, तर ही आहे इथं 3.25 आणि इथं आपण 3.25 ठेवले
डोकं दुखतंय लय.
शाळा जायची
आणि हे 7,
यांचा आणि गोंधळ आवाज.
त्यांचा गोंधळ आणि माझ्या आणि माझ्या नशिबाला
मग
1.5 इंच मार्जिन. या पद्धतीत आपल्याला आता हे अशी कटिंग करून घ्यायची.
ऐकायला आलं का तिथं बघ गं तू, ह्याच्यात ऐकायला आलं का
हम्म? काय ग म्हणजे तू लय मागं गेलीस घेऊन सगळं.
बघ ना. तू असं ठेव ना,
अरे देवा, कसं ठेवू?
जरा खाली कर की तू.
खाली कर.
हो का?
बरोबर होतं सर्व, तू गेली मागं मागं घेत त्याला.
आता बघ ना, कट कर की तो व्हिडिओ.
असू दे चल.
तर आता बघा आपल्याला इथं अर्धा इंच मुंडा जास्त झाला, तो अर्धा इंच आपण इथून कट करून टाकायचा. हे बघा, हा आणि हे, आणि हा आर्म होल घ्यायचा आणि यांनी व्यवस्थित आकार द्यायचा. हे बघा, हा इथून आला, नंतर हा असा आपण इथे नेला, जो आपला अर्धा इंच, आणि हे आपल्याला कट करून टाकायचं आहे. हा भाग इथे जोडला गेला की ते बरोबर मायनसमध्ये होणार तो मुंडा. आता इथे बघा, ही जेवढी उंची आहे टक्सची किती आहे, 4 इंच. तर हा जो राऊंड आपला गेलाय हा या राऊंडमधून असा 4च ठेवायचा, कारण हा राऊंडमध्ये फिरलेला आहे, तर इथं पण मोजून घ्यायचं. तर 4 इथं आलं. आणि आता बघा आपली कंबर आहे 7.25, 29चा चौथा भाग 7.25. तर हे किती भरलं, 3.25, 3.25 भरलं तर 3.25 इथे ठेवायचं. हे बघा इथे, आणि इथून पुढे आपल्याला 7 म्हणजे 7.25 कुठे येते इथं. हे बघा हे 7.25, या 7.25च्या पुढे आपल्याला 1.5 इंच मार्जिन द्यायचं नेहमीसारखं असं. आता बघा, आणि आता ही आपण आधी टीप मारून घेऊयात, रेग मारून घेऊयात असं. याच्यानंतर आपल्याला आता ही उंची किती घ्यायची, किती घ्यायची उंची, तर पाठीचा भाग ठेवायचा, कारण आपल्याला इथं क्रॉस पट्टी लावायची नाहीये. हे बघा इथं आलं. तर ही जी आपल्याला 4 इंचाची खूण मिळाली ती खूण आणि ही खूण सरळ रेष ओढून द्यायची अशी. आता याचा आपल्याला काही फायदा नाहीये, ही चुकलेली आहे. आणि इथं पण मी थोडासा पोटावर येतो ना हा भाग, तर थोडा वर मी घेतलेला आहे असा. तर कटिंग करताना आपण इथून करायचे. चला तर मग कटिंग करू.
इथे आपल्याला टक्सचा पॉइंट आहे तिथे आपल्याला कट मारून घ्यायचा आहे असा, आणि याला सुद्धा म्हणजे कटवर कट बसला पाहिजे ब्लाऊज जोडताना, त्यासाठी हे असं. आता हे बघा असा या पद्धतीने आपल्याला हा आपण इथे असा जॉईन केला इकडून की हा बरोबर पफ पडणार आहे. अशी आपली ही कटिंग झालेली आहे. हे बघा अशी. आता आपल्याला हे ब्लाऊज पीसावर ठेवताना इथून मार्जिन आणि इथून मार्जिन देऊन ब्लाऊज पीस कापायचा असतो. हे बघा.